ओम शांती. नऊ डिसेंबर एकोणावीसशे त्र्याण्णव. या मुरलीचे नाव आहे एकाग्रतेच्या शक्तीने दृढता द्वारा सहज सफलतेची प्राप्ती. आज ब्राह्मण संसाराचे रचता आपल्या ब्राह्मण परिवाराला पाहत आहेत. हा छोटासा न्यारा आणि अति प्यारा अलौकिक ब्राह्मण संसार आहे. पूर्ण ड्रामामध्ये अतिश्रेष्ठ संसार आहे, कारण ब्राह्मण संसाराची प्रत्येक गतिविधी न्यारी आणि विशेष आहे. ब्राह्मण आत्माए पण विशेष आहेत. प्रत्येक ब्राह्मण आत्म्याची श्रेष्ठ वृत्ती, श्रेष्ठ दृष्टी आणि श्रेष्ठ कृती विश्वातील सर्व आत्म्यांसाठी श्रेष्ठ बनण्याच्या निमित्त आहे. फक्त आत्म्यांचेच नाही तर प्रकृतीचेही परिवर्तन तुम्ही करता. स्वतःला या स्थितीमध्ये समजून चालणे, यामध्ये कधी अनुभवी तर कधी फक्त मांडणारे आणि जाणणारे बनून जातात. या अनुभवांना वाढवण्यासाठी दोन गोष्टींचे महत्त्व समजून घ्या. एक स्वतःचे महत्त्व जाणा आणि दुसरा वेळेचे महत्त्व जाणा. वेळेवर त्या स्थितीच्या सेटवर स्थित होत नाहीत म्हणून अनुभव होत नाही. शरीराला बसवण्यासाठी स्थूल आसन असते आणि मन बुद्धीला बसवण्यासाठी श्रेष्ठ स्थितीचे आसन आहे. एकाग्रताची शक्ती सहज निर्विघ्न बनवते. एकाग्रताची शक्ती एक बाप दुसरा न कोणी ची अनुभूती करवते. एकाग्रताची शक्ती सहज एकरस स्थिती बनवते. एकाग्रताची शक्ती नेहमी सर्वांसाठी एकच कल्याणाची वृत्ती सहज बनवते. एकाग्रताची शक्ती सर्वांसाठी भाई भाईची दृष्टी बनवते.
एकाग्रताची शक्ती प्रत्येक आत्म्याच्या संबंधामध्ये स्नेह, सन्मान, स्वमानचे कर्म सहज अनुभव करवते. परवश आत्म्याची निशाणी त्या आत्म्याला त्यावेळी सुख, शांती, आनंदची अनुभूती इच्छा असतानाही होणार नाही. ब्राह्मण आत्मा कधी परवश होणार नाही. आपल्या कमजोर स्वभाव संस्कारांच्या वशीभूतही नाही. स्वभाव म्हणजे स्वसाठी आणि सर्वांसाठी आत्मिक भाव असणे. संस्कार शब्द म्हणताना लक्षात आणा, अनादी संस्कार, आदी संस्कार हेच माझे संस्कार आहेत. हे मायाचे संस्कार आहेत, माझे नाही. मग एकाग्रताच्या शक्तीने परवश स्थितीला परिवर्तन करून मालिकपणच्या स्थितीच्या सीटवर सेट होऊन जा. उडती कलाची निशाणी आहे नेहमी डबल लाईट. कारण कसेही असो, कोणतेही असो, तीव्र पुरुषार्थी सगळ्याच गोष्टीत असे क्रॉस करतात की काहीच नाही आहे, मेहनत नाही, मनोरंजन अनुभव करतील. अपकारीवरही उपकार करणे हेच ज्ञानी तू आत्म्याचे कर्तव्य आहे. आपली स्थिती श्रेष्ठ बनविण्यासाठी अमृतवेले तीन बिंदीचे तिलक लावा. तुम्ही खुशीच्या सागरचे मुलं आहात, म्हणून दुःखधामला नेहमीसाठी निरोप द्या. काळजीपासून मुक्त, नेहमी निश्चिंत, बेफिकर बादशाह राहण्यासाठी निश्चय बुद्धी बना. निश्चयची निशाणी आहे प्रत्येक कार्यामध्ये, मनसामध्ये, वाणीमध्ये, कर्ममध्ये, संबंध संपर्कात, प्रत्येक गोष्टीत सहज विजयी. बापामध्येही निश्चय, स्वतःवरही निश्चय, ब्राह्मण परिवारांमध्येही निश्चय, ड्रामाच्या प्रत्येक दृश्यमध्ये निश्चय. तेव्हाच म्हणता येईल संपूर्ण निश्चय बुद्धी.
जे झालं ते चांगलं झालं, याला म्हणतात ड्रामामध्ये निश्चय. निश्चय बुद्धी नेहमी हर्षित राहतील, वाईटमध्येही चांगले गुण अनुभव करतील. ओम शांती.